मराठी अंतिम शब्द डेली डिजिटल न्यूज चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. जनजागृती सेवा संस्थेकडून दिवाळीचा आनंद वृद्धाश्रमातील आजी आजोबांसोबत साधना आधार वृद्ध सेवा केंद्रात फळे, फराळ, खाऊ व भेटवस्तूंचे वाटप. आनंद, हशा आणि कृतज्ञतेचा माहोल. Dombivli, दिवाळी हा प्रकाशाचा, आनंदाचा आणि आपुलकीचा सण. याच भावनेतून जनजागृती सेवा संस्थेच्या वतीनं सरोवर नगर, गरिबाचा वाडा, Dombivli पश्चिम येथे असलेल्या साधना आधार वृद्ध सेवा केंद्र आश्रमातील आजी आजोबांसोबत दिवाळी साजरी करण्यात आली. या उपक्रमात वृद्धाश्रमातील सर्व आजी आजोबांना खाऊ, फळे, फ्रुटी, आकर्षक कापडी पिशवी आणि दिवाळी फराळाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमात हसरा आणि भावनिक वातावरण निर्माण झाले. आश्रमाच्या संचालिका सुमेधा थत्ते या गेल्या अनेक वर्षांपासून वृद्धांच्या सेवेसाठी समर्पितपणे कार्यरत असून ते या केंद्राचे संचालन समर्थपणे करीत आहेत. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांमध्ये संस्थेचे सल्लागार दिलीप नारकर, रामजीत जितू गुप्ता, अरविंद सुर्वे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी दिलीप शिरसाट, साप्ताहिक अंतिम शब्दचे संपादक श्रीकांत म्हात्रे, म्युझिक मंत्रा एंटरटेनमेंटच्या संचालिका शर्मिला केसरकर, समाजसेविका शीतल कदम, वीणा देवळेकर, सुनंदा राणे तसंच समाजसेवक रवींद्र कुलकर्णी, शरद खानविलकर, प्रदीप पाटील, सिद्धप्पा भोरकडे आदींचा समावेश होता. सर्व मान्यवरांच्या हस्ते फराळ व भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले. त्यानंतर जनजागृती सेवा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित पाहुण्यांचा आभारपत्र, आकर्षक कापडी पिशवी, बटवा, फ्रुटी, संस्थेचे ग्रीटिंग कार्ड आणि दिवाळी फराळ देऊन यथोचित सत्कार केला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व आजी आजोबांना सोबत घेऊन फुलबाजांच्या आतिषबाजीने दिवाळी साजरी करण्यात आली. उपस्थित सर्वांनी आनंदोत्सवाचा क्षण सामायिक केला आणि या उपक्रमाने सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे खजिनदार दत्ता कडुलकर यांनी विशेष परिश्रम घेतले, तर संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर यांनी सर्व उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले. जनजागृती सेवा संस्थेचा हा उपक्रम फक्त दिवाळी साजरी करण्यापुरता मर्यादित न राहता वृद्धांप्रती आपुलकीची दिवाळी साजरी करण्याचा एक सुंदर संदेश घेऊन समाजासमोर आला.
ऍक्टिव्ह मावशी आहेत, ऍक्टिव्ह मावशी आहेत.
सिद्धार्थनगर नाही, रुनवालला. हां, हो, राहायला रुनवालला आहे. अच्छा, आपण कुठे राहायला? बदलापूर. अच्छा, आणि तुम्ही? मी कल्याण आणि रुनवाल. हां, घेतला.
लहानपण, बालपण, बालपण देगा देवा.
या शिरसाट साहेब, या ना.
मिळत नव्हते, गोळा करत
हो, करावं पाहिजे ना घरी. संतोष, हॅपी दिवाळी.
आम्ही आकडे करायचे आंबाड्यात घालायला.
वरती उडवाय, आम्ही झाडाला अडकवायचो.
गावात हो.
ले ले बेटा, ले.
जाओ जाओ, सेंटर में जाओ.
के लिए मत घर पे मत ले जाना. दोनों उधर सुरसुरी ये करते बैठोगे.
ए, घ्या ना सगळ्यांनी.
Happy Diwali, happy Diwali.
ते वेस्टला आलोय. हो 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 ते कोण नाही घरी, दुर्वा कॅफेवर आहे. हां, हो, पण अगोदर फोन करायचा ना.
घे घे.
दिसत नाही ना, हातात द्या.
हो, दिसतं आणि काही बोल नको.
हो, राहून दे, कशाला फोन आहे.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.